अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या बारामतीची निवडणूक काल संपन्न झाली. असं वाटलं होतं की ह्या निवडणुकीमध्ये बारामतीकर मोठ्या संख्येने मतदान करतील. नव्हे, आजपर्यंतच्या 3 टप्प्यामध्ये ज्या ज्या ठिकाणचं मतदान झालं त्या ठिकाणापेक्षा मोठा टक्का मताचा आणि मोठ्या संख्येनं मतदान बारामतीमध्ये होईल असं वाटत होतं. पण बारामतीकरांनी तर यावेळेस प्रचंड संभ्रम निर्माण करून टाकलेला आहे. 48% मतदान आणि ही टक्केवारी वृत्तपत्रामध्ये आणि बातम्यांमध्ये ऐकायला मिळाली, वाचायला मिळाली. याचा अर्थ असा की 52% मतदारांनी निवडणुकीकडे कानाडोळा केला, किंवा मी तर असं म्हणेल की 52% मतदारांनी निवडणुकीवर बहिष्कार तर टाकला नाही. कारण यावेळेची बारामती निवडणूक ही एका घरातच होती. शरदचंद्र पवार यांची सुकन्या आणि अजितदादा पवार यांची धर्मपत्नी या दोन महिलांमध्ये असणारी ही निवडणूक आणि त्याच्यासाठी म्हणून त्यांचं काम करणारी किंवा त्यांच्यासोबत असणारी मंडळी ही जवळपास घरातलीच. त्यामुळे दोन ठिकाणी कार्य असल्यामुळे जसे घरातले लोक विभागल्या जातात, आधे उधर जाओ आधे इधर जाओ, अशी परिस्थिती बारामतीमध्ये झालेली दिसली. पण एकंदरीत बारामतीमध्ये झालेल्या सभा, सुप्रिया सुळे यांच्यासाठी झालेल्या सभा आणि त्या सभेमध्ये झाडून राज्यातील सर्व तमाम स्टार प्रचारक, चांगले वक्ते, खरडे वक्ते, काही कॉमेडी कलाकार यांच्यासह अनेकांनी त्या दिवशी बारामतीची सभा गाजवली आणि ज्यामध्ये खुद्द शरद पवारसुद्धा अगदी शेवटी आपलं मनोगत बोलून गेले. आणि त्यामुळे असं वाटलं होतं की बारामतीमध्ये आता खूप मोठं आणि मोठा टक्का मताचा होईल की जेणेकरून वहिनींनाही खूप मोठं मतदान होईल आणि ताईंनाही होईल. पण झालेला टक्का पाहता या टक्क्याचा फटका कोणाला बसेल हाही विषय झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून राष्ट्रवादींचं असलेलं घड्याळ चिन्ह हे अजितदादांकडे होतं.
आणि तुतारी वाजवणारा पुरुष हे नव्यानं भेटलेलं चिन्ह हे सुप्रियाताईकडे होतं की ज्या सुप्रियाताई आतापर्यंत जेवढ्या निवडणुका लढवल्या त्या घड्याळ चिन्हावर लढल्या आणि त्यांचं हे आवडतं चिन्ह यावेळेस वहिनींसोबत राहिलं, वहिनींकडे होतं. त्यामुळे मतदारांच्या आवडीचं जे चिन्ह असते त्याचा जर विचार केला तर जे काही झालेलं असेल मतदान 48% वगैरे, याच्यामध्ये जास्तीत जास्त मतदारांनी घड्याळाचं बटन दाबलेलं दिसते. कारण एकंदरीत हे चिन्ह आवडीचं होतं, फटकन दिसणारं होतं, फार आळेवेळे घेण्याचं काम नव्हतं. त्यामुळे मोठ्या संख्येनं हे मतदान सुनेत्रा पवार यांना झालेलं असेल. आणि असं जर झालं तर सुप्रियाताई सुळे यांना आता आपल्या सासरी गेल्याशिवाय पर्याय नाही. मध्यंतरी अशा वावळ्यासुद्धा उडल्या होत्या की यावेळेस बारामतीकर पवारांच्या मुलीला सासरी पाठवतील, आता तिला माहेरात जास्त दिवस ठेवून बरं वाटत नाही, अशासुद्धा चर्चा झाल्या होत्या. कदाचित तो फंडा शिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन शकलं झाल्यानंतर अजितदादांसोबत जे काही पक्ष होते, महायुतीचा जो घटक पक्ष होते, हे सर्वचे सर्व पक्ष आणि यांचे सर्व नेते हे सुद्धा बारामतीमध्ये झाडून आले होते. त्यामुळे यांनीसुद्धा आपापल्या परीनं आपला उमेदवार यावेळेस कसा पोचेल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करण्यासाठी म्हणून आपण सुनेत्राताईंना निवडून आणणं किती गरजेचं आहे आणि ते बारामतीकरांसाठी आज एक प्रेस्टीज पॉईंट आहे, अशीही चर्चा बारामतीमध्ये आणि परिसरामध्ये घडत होती. आणि त्या तुलनेत दादांचा संपर्क, दादांचे असलेले संबंध आणि आगामी विधानसभेच्या समीकरणावर विचार जर केला तर यावेळेस खऱ्या अर्थानं जे काही टक्केवारी मदत झाली त्यामधला सर्वाधिक टक्का हा सुनेत्रा वहिनीकडे गेलेला दिसतोय. पण तेही विचार जर केला, बारामतीकरांना जे काही इतके वर्षापासून प्रेम मिळालं, बारामतीमध्ये जी काही प्रगती झाली, बारामती मतदारसंघ हा देशाच्या नकाशावर आला, या सर्व गोष्टीला कारणीभूत शरद पवार, सुप्रियाताई सुळे आणि सुप्रियाताईंना बारामतीकरांनी दिलेलं प्रेम आणि बारामतीकरांच्या प्रेमावर उतराई होण्याचा सुनेत्रा ताईंनी केलेला प्रयत्न हा सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचा होता. त्यामुळे एकंदरीत असं जर पाहिलं तर या ठिकाणी नेमकं कोण बाजी मारेल असा संभ्रम अनेकांमध्ये आहे. आमच्या परिसरातून बरेचसे काही कार्यकर्ते बारामतीला गेले होते. त्यांना जेव्हा विचारणा केली तेव्हा ते सुद्धा अजूनही स्पष्ट स्पष्ट कुठलीही बाजू, कोणती बाजू भक्कम आहे हे अजून सांगायला तयार नाही. त्यामुळे बारामतीकरांनी यावेळेस काय निर्णय घेतला, कारण एकूण टक्केवारीच बघता खूप टक्केवारी कमी झालेली आहे आणि या टक्केवारी कमी झाल्याचा फटका हा सुप्रिया सुळे यांना बसेल असेच अंदाज बरे अनेकांनी व्यक्त केलेले आहेत. तरी पण सुप्रियाताईंना त्याचा फटका बसणं हे सुद्धा बारामतीकरांसाठी बरोबर नाही. तर दुसरीकडे वहिनींनासुद्धा पहिल्यांदाच वहिनींनी केलेला प्रयत्न आहे आणि त्या वहिनींनासुद्धा पहिल्या प्रयत्नात थांबवणं हे सुद्धा बरोबर नाही. त्यामुळे बारामतीकरांच्या या 48% झालेल्या मतदानातून कुणाचं भविष्य उद्या उजळते हे सर्वांना पाहण्याचं महत्त्वाचं आहे. मंडळी, बारामतीकर आणि बारामती हा मतदारसंघ यावर खऱ्या अर्थानं देश पातळीवरून लक्ष होतं. मागील वर्षभरापासून भारतीय जनता पक्षाने बारामती आणि बारामती मतदारसंघातील विधानसभेचे मतदारसंघ हे सर्वच्या सर्व अत्यंत जवळून तपासून घेतले होते आणि अशी तपासणी केल्यानंतर आता बारामती आपल्या ताब्यात कसा येईल हा प्रयत्न मोदी, शहा आणि नड्डा या भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी जो केलेला प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला आता काय यश येते की पवारसाहेब आपल्या मुलींचा किंवा आपला बारामती हा गड कायम ठेवतात हे आपल्याला आगामी 4 तारखेला समजणार आहे. मी माझं मत व्यक्त केलं, आपलं काय मत आहे आपण सुद्धा व्यक्त करू शकता. तुर्तास थांबतो, धन्यवाद.